शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना या दोन्ही गटातील संघर्ष सगळ्या महाराष्ट्राने पाहिला. खरा पक्ष कुणाचा हा कौल निवडणुकीच्या निकालानंतर कळेल असं ठाकरे वारंवार सांगत होते. पण महाविकास आघाडीतील मोठा भाऊ मानल्या जाणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला पंच्याण्णव पैकी फक्त वीस जागांवर यश मिळवता आलंय. तर शिंदे यांच्या शिवसेनेला पंच्याऐंशी पैकी चोपन्न जागा मिळवण्यात यश आलंय. त्यामुळे एकनाथ शिंदेंची शिवसेना ही सुप्रीम ठरली आहे. उद्धव ठाकरेंच्या विधानसभेतल्या या पराभवाचं कारण काय? या पराभवानंतर आता ठाकरे काय निर्णय घेणार? त्यांच्या उरलेल्या शिवसेनेचं भविष्य काय असू शकतं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात LagavBatti. शिवसेना या पक्षासाठी बंड ही गोष्ट काही नवीन नव्हती. छगन भुजबळ, नारायण राणे आणि मग राज ठाकरे या नेत्यांनी यापूर्वीच शिवसेनेला धप्पा दिलाय. पण त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे यांचं बंड मात्र वेगळं ठरलं. शिंदे यांचा राजकीय अंत होईल असं बोललं जात असताना शिंदेंनी विधानसभेत मोठी मजल मारत स्वतःचं अस्तित्व राखलंय. शिंदेंची लोकप्रियता, मेहनत, ग्राउंडवर असलेला लोकांशी संपर्क आणि सोबत असलेली मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी यामुळे एकनाथ शिंदे हे यशस्वी झाल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे शिंदेंवर एकसुरी टीका करणाऱ्या उद्धव ठाकरे यांना मतदारांनी मात्र साफ नाकारल्याचं चित्र आहे. ठाकरे यांनी ज्यावेळी पक्षाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली तेव्हापासून अनेक वेळा त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं. पण शिंदेंनी थेट चाळीस आमदार घेऊन आपलीच शिवसेना खरी हा दावा केला. हायकोर्ट आणि निवडणूक आयोगाच्या निकालाने त्यांना आणखीन बळ मिळालं. यानंतर आपलीच शिवसेना खरी ही गोष्ट जनतेच्या मनावर ठसवण्यासाठी ते प्रयत्न करत राहिले. लोकसभा निवडणूक ही शिंदेंसाठी अत्यंत महत्त्वाची होती. या निवडणुकीत पंधरा पैकी सात जागांवर शिंदेंचे उमेदवार निवडून आले, तर ठाकरेंनी एकवीस जागा लढवल्या होत्या. त्यापैकी नऊ जागेंवर त्यांनी विजय मिळवला. यातही ठाकरेंपेक्षा आमचा स्ट्राईक रेट जास्त असल्याचं शिंदे वारंवार सांगत होते. खरं तर महाविकास आघाडीने लोकसभेत भरघोस यश मिळवलं होतं, परंतु आता विधानसभेत मात्र महायुतीने स्पष्ट बहुमत मिळवलंय आणि उद्धव ठाकरे गटाला मात्र मानहानीकारक पराभवाला सामोरं जावं लागलंय. उद्धव ठाकरे यांचा प्रचार हा मुख्यत्वे पक्षफोडी, अदानी, पक्षनिष्ठा, गद्दारी या मुद्द्यांभोवतीच फिरत होता. हे मुद्दे सामान्य नागरिकांच्या समस्यांशी मेळ खाणारे अजिबात नव्हते. यामुळे हे मुद्दे उद्धव ठाकरे यांच्या पराभवाचं कारण आहे असं कारण आता समोर येतंय. लोकसभेला ठाकरे गटाच्या यशामागे मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतांचा प्रभाव होता. याशिवाय शिवसेनेचं मूळ असणाऱ्या हिंदुत्व शिवसेनेपासून दुरावल्याची मतदारांची भावना होती. शिंदे ही गोष्ट लोकांच्या मनावर बिंबवण्यात यशस्वी झाले. यामुळे उद्धव यांच्या शिवसेनेला हा फटका सहन करावा लागतोय. याउलट महायुतीने लाडकी बहीण योजना, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या जोरावर हिंदू मते एकत्रित आपल्या पारड्यात पाडून घेतली. या मुद्द्यांना कुठलाही विरोध शिवसेनेला करता आला नाही. पक्षफोडीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे कायम बोलत राहिले. याचा परिणाम लोकसभेला तर झाला, पण विधानसभेला मात्र हे मुद्दे गाजले नाहीत. धारावीच्या मुद्द्यावर आक्रमक दिसणारे ठाकरे इतर महत्त्वाच्या मुद्द्यावर मात्र कमी आक्रमक होताना दिसून आले. विधानसभेत शिंदे यांनी लढवलेल्या पंच्याऐंशी पैकी चोपन्न जागा जिंकत जवळपास सत्तर टक्क्यांचा स्ट्राईक रेट गाठला, तर ठाकरे यांनी पंच्याण्णव पैकी फक्त वीस जागा मिळवल्या. हा शिवसेनेचा आजपर्यंतचा सगळ्यात खराब स्कोअर होता. मुंबईत तरी किमान ठाकरे गट चांगलं यश मिळवेल अशी अपेक्षा होती, पण छत्तीस मतदारसंघांपैकी तब्बल बावीस जागा या महायुतीच्या ताब्यात आल्या आहेत. मुंबईतल्या शिवसेना ठाकरे गटाच्या अनेक बालेकिल्ल्यांना भाजपकडून सुरुंग लावण्यात आलाय.
आगामी काळात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडतील. जर यात महायुतीने आपलं वर्चस्व असंच कायम ठेवलं, जर ठाकरे गट आपलं अस्तित्व राखू शकला नाही तर मात्र मोठा पेच उद्धव ठाकरेंसमोर निर्माण होऊ शकतो. कारण या निकालाचा परिणाम हा नक्कीच महापालिकेच्या निवडणुकीवर आपल्याला दिसू शकतो. दोन शिवसेनेमधला हा वाद आता थांबतो की नाही ते पाहावं लागेल, पण त्याआधी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जो पक्ष उरलाय तो वाचवणं हेच उद्धव ठाकरे यांच्यासमोर मोठं आव्हान असेल. या निवडणुकीचा प्रभाव महानगरपालिका निवडणुकीवर न पडू देण्यासाठी आता ठाकरे यांना दुप्पट मेहनत करावी लागणार आहे हे मात्र नक्की आहे. आता नव्याने पक्षाला उभारी देण्यासाठी उद्धव ठाकरे काय पावले उचलतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या निकालावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.